तुम्ही सोशल मीडियावर जे व्यक्त होता, Facebookवर जे ज्या सामाजिक तुमच्या पोस्ट असतात, ट्रोलिंगची भीती नाही वाटत?
हो. हां, ट्रोलिंगची भीती सर वाटते. पण अ, त्यातल्या आज काय आहे ना, आज तुम्ही काही बोलाल तर तुम्ही कशा ना कशासाठी तरी ट्रोल व्हालच.
हां.
म्हणजे एक तर तुम्ही बोलणं बंद करायला पाहिजे.
पण ते शक्य नाही.
पण ते शक्य नाही, कारण मग घुसमट होईल.
आणि का हां.
अ, पण मग तुम्ही तुमचे विचार मांडताना अ, थोडंसं जर अ, अ, तुमच्यामध्ये एक सजगता असेल की तुम्ही अ, बोलताना अ, कुणाला दुखावत नाही ना, साधारण काय काय बोलल्यानंतर आणि काय कशा पद्धतीनं मांडल्यानंतर लोक दुखावतात याचा एक अदमास असेल तर तुम्ही थोडी जपून पावलं टाकता.
हां. पण काही तुम्हाला रिएक्शन असे आले असतील ना, की म्हणजे तुम्ही म्हटलं ते आणि लोकांनी ऐकलं दुसरं, असं सोशल मीडियात बऱ्याचदा होतं की तुम्हाला सांगायचं असतं एक, पण समजून घेणारा घेत नाही, तो काहीतरी वेगळाच अर्थ काढतो.
हो, आलेत ना. हो, असं होतं सर. हो, असं होतं बऱ्याच वेळेला. सर, असं आत्ता रिसेंटली माझा एक इंटरव्ह्यू झाला होता अशाच एका यूट्यूब चॅनलवरती, तर त्याच्यातल्या क्लिप्स खूप व्हायरल झाल्या माझ्या, म्हणजे त्याला अक्षरशः मिलियन्समध्ये लाईक यायला लागले. कोल्हापूर बेस्ड काही होत्या.
हां.
तर मी ओघा ओघामध्ये अ, काहीतरी खाण्याबद्दलचा विषय होता, काहीतरी कोल्हापुरी भाषेबद्दलचा विषय होता. तर अख्खी मुलाखत न पाहता त्यातलं तेवढ्याच एक दोन चार ओळी घेऊन अ, त्याच्याबद्दल मला ट्रोल करण्यात आलंच की फार आलात मोठे कोल्हापूरचं सांगणारे, किंवा कोल्हापूरच्या लोकांनी सुद्धा मला बऱ्याच वेळेला काय कोल्हापुरात काय लोक शिव्याच देतात का, तर तुम्ही शिव्यांच्या बद्दलचा एक सेगमेंट बोलत होतो, बाकी सगळं कोल्हापूरबद्दल बोलताना की हे सुद्धा एक आहे,
हां. हां, हां. आहे. हां, ती एक शैली आहे.
हा एक शैली आहे आणि त्याच्यामध्ये लोकांची विनोदबुद्धी कशी चालते, लोक त्याच्यामध्ये अ, अभिनय कसा आणतात हे बोलताना, पण ते जेव्हा तुम्ही सुट्टा व्हिडिओ तो बघता तेव्हा असं वाटतं की हा शिव्या प्रमोट करतोय का काय, तर ते तसं नव्हतं.
हां. हां.
तर त्याबद्दल इम्प्रेशन जातं.
चुकी हां, चुकीचं इम्प्रेशन जातं.
तर अशा गोष्टी होतात, पण आता त्याला नाईलाज आहे सर.
म्हणजे तुम्ही पचवायची तयारी ठेवली आहे.
हा, तयारी ठेवली आणि मी शक्यतो अ, शक्यतो मी प्रयत्न करतो की मी जपून बोलेन. अ, शक माझ्या बऱ्याच पोस्ट तर मी नुसत्या करतो, ड्राफ्ट करून ठेवतो आणि ते डिलीट करून टाकतो, की मला दुसऱ्या दिवशी विचार करताना लक्षात येतं की नाही नाही हे हे म- मला वाटतं हे बरोबर आहे, पण मी हे बोललो तर उगाच कुणीतरी दुखावलं जाईल, काहीतरी कॉन्ट्रोवर्सी होईल आणि एवढा फरक नाही पडणार आहे हे जर मी बोललो नाही तर.
हां. हां, ही पोस्ट केली नाही तर.
हा, आणि ते पोस्ट करणं काय असतं सर, की आपल्या मनात जे काही साचलेलं आहे आपलं मन मोकळं करणं असतं.
ते बाहेर काढणं. मग ते भले स्वतःसाठी असू शकेल.
हा, तर ते एकदा लिहिलं की आपलं मन मोकळं होतं.
की मोकळं. हां.
ते पोस्ट करायचं की नाही हा डिसिजन मी दुसऱ्या दिवशी घेतो. मला सुरुवातीला सगळी कामं मिळाली ती निगेटिव्ह रोल मिळायचं कारणच ते आहे, कारण मी खरं तर एकांकिकामध्ये वेगवेगळ्या टाईपच्या भूमिका केल्या.
हां.
व्यावसायिक नाटकामध्ये सुद्धा आम्ही जे एक वाचट कार्टी नावाचं नाटक केलं होतं त्याच्यामध्ये मी कॉमेडी हिरो करायचो.
पण मला पहिली फिल्म जी ऑफर झाली त्याच्यामध्ये मला विलनचा रोल मिळाला, ज्याच्यामध्ये मी असिस्टंट डिरेक्टर पण होतो. प्रतिडाव नावाची फिल्म होती विलास रकटेंची, तर त्याच्यामध्ये मला दीपक देऊळकर हिरो होता, निशिगंधा हिरोईन होती आणि मी त्याच्यामध्ये विलन होतो. आणि मी पहिल्यापासून मी असं म्हणत होतो की ठीक आहे, आपल्याला जे मिळेल ते, म्हणजे करिअर शेपअप करणं की मी ही भूमिका करेन, मला हे करायचं आहे, असलं काही डोक्यातच नाही.
हां. हां. हां, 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 हां.
म्हटलं काम करायचं आहे ना, सिनेमा, सिनेमाच्या वातावरणात राहायचं आहे.
आणि विलास रकटे पण तुमचे सांगली सातारा तिकडचेच तिकडे.
अगदी कामेरीचेच होते ते.
हां.
तर मग मी त्यांच्याकडे असिस्टंट डिरेक्टर म्हणून पण काम केलं आणि त्या सिनेमात पण काम केलं. आता त्या सिनेमात मी विलन केला म्हटल्यानंतर पुढची फिल्म आपसुक विलनची आली, ती केली.
हां.
त्या दरम्यान एक कोल्हापूरचा म्हणून झालेला एक सिनेमा होता, सांग प्रिय तू कोणाची, ज्याच्यामध्ये सागर तळाशीकर, आनंद काळे, भरत दैनी आणि मी, आम्ही असे चौघे होतो हिरो. आणि ती कॉमेडी फिल्म होती आणि त्याच्यामध्ये माझा रोलही बरा झाला होता. पण ती काही त्या सिनेमाचं फार काही घडलं नाही, तर तो सिनेमा पोचलाच नाही. तर मी एक विनोदी हिरोचं काम केलेलं कोणाला कळलंच नाही.
हां.
वेअर ॲज काळूबाईच्या नावाने चांगभलं सुपरहिट झाला, तर मग तो एक ठप्पा बसला.
हां.
तर मी पुढचे तर मग त्या सगळ्या तंबू सिनेमातनं मी मोस्टली खलनायकाच्या भूमिका केल्या.
ठप्पा बसतो, बसतोच. हां.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.